शेपूची भाजीची मी रेसिपी दाखवते. शेपूची भाजी सर्वसाधारण थोडं वास येतो म्हणून बरीच लोकं खात नाहीत, तर वेगळ्या पद्धतीने केले. फोटोमध्ये मी दाखवले साहित्य. शेपू आमच्याकडं झाड आहे म्हणून एक अळूचं पान घातले, थोडीशी मेथी पानं. आता स्वस्त आहेत सगळ्या पालेभाज्या. शेंगदाणे, चणा डाळ, मिरची सगळे एकत्र मी कुकरला लावून घेतले. आता फक्त हे फोडणी टाकायचं आणि चिंच गुळाचं मी पाणी टाकणार आहे त्याच्यामध्ये, अळूच्या भाजीसारखंच होतं आहे. आणि थोडं बेसन पीठ कालवले तो त्याच्यामध्ये टाकणार आहे. हिंग, जिरे मोहरीची फोडणी. तुम्हाला आवडत असेल तर लसूण घाला. काय आहे ना, थोडं थोडं बदल केलं की नाही चांगलं वाटतं आहे स्वयंपाक. आता भाज्या स्वस्त आहेत, बाजरीची भाकरी, वेगवेगळ्या पालेभाज्या, पोषण मूल्य त्यातली बघून तुम्ही करू शकता. मी कुकरला शिजवताना पण टाकले, आता पण थोडी मिरची टाकली फोडणीला. छान घसरून घेतले. चिंच गूळ भिजत घातले, चिंच गूळ टाकले, चिंचाचं कोळ, मीठ, बाकी काय साहित्य नाही. बेसन पीठ थोडं कालवले तो त्याच्यामध्ये घालायचा आणि मीठ. हाताने घालायची सवय, मला हाताचा अंदाज आहे, तुम्ही बघून घाला. असे अळूच्या भाजीसारखं मिळून येते, करून बघा, एक वेगळ्या भाजीचा प्रकार आहे हा. शेपू बरेच लोक नाकारतात, थोडा वास असतो, पण आरोग्याला खूप चांगली शेपूची भाजी. अळूचं पान मिळालं नाही तर मेथीची घाला. बघा किती छान मिळून आले ना भाजी. मस्तपैकी शिजलेले गरमागरम शेपूची भाजी, बाजरीची भाकरी करा, एकदम मिळून आली, बारीक चिरून हे बघ शेपूची भाजी आवडते का बघा, करून बघा, कमेंट करा, लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.